आजचा हा व्हिडिओ थोडा अ, विशेष आहे. अ, विशेष म्हणजे आत्ता एक गेले अ, एक दोन महिन्यापासून जो व्हिडिओ गाजला आहे आपल्या अ, अ, गाय गा गायत्रीताई गायकवाड गुणाले, त्यांची मुलगी आहे कन्या, तिनं खूप सुंदर अभंग म्हणला होता धन्य तिनं संत दर्शनाचा. पण ऑलरेडी आम्ही तो अभंग टाकलेला आहे वेगळ्या रागात, त्याच्यामुळं चाल आम्ही तीच घेत आहोत. त्यांची जी कन्यानं चाल म्हणली का त्यांची चाल आम्ही घेत आहोत. राग चंद्रकौस आहे मिश्र, हं? चंद्रकौस मिश्र केला आहे मिश्रामध्ये. तर आपण तो अभंग आम्ही अभंग घेत आहोत घेईन मी जन्म यासाठी देवा. हं? चाल तीच, पण जी गायत्री गायकवाडच्या गायत्री गायकवाडच्या मुलीने म्हणली तीच चाल. हा मग पकड घेऊ केलं. तर आपण राग चंद्रकोस कसा आहे, सा ग म ध नि सा सा नि ध म ग सा, म्हणजे चंद्रकोस रागामध्ये ग ध कोमल आहे आणि नि शुद्ध आहे, रे प वर्ज्य आहे. मग इथं काय मिश्रमध्ये त्यांनी प पण घेतलंय, नि कोमल घेतलंय आणि ग शुद्ध पण घेतलंय काही वेळेस. मग कसं पकड बघा, मी मिश्रच पकड पकड मी तयार केली. हा सा नि सा म ध म ग म ग सा. मग कसा अभंग आ सा ग म ध घ्यायचं, घेईन मी ध म ग सा, घेईन मी जन्म. जन्म काय सा ग म ग सा जन्म, याज याजला निसा, याज साठी साठला धनी, याज साठी निध मंद्र मधला आहे, मंद्र सुरुवात, याज साठी याज साठी याज साठी देवा. कसं केलं निसाध निसाम मध मग सा आ घेईन मी जन्म याजसाठी देवा, घेईन मी जन्म याजसाठी देवा, घेईन मी जन्म याजसाठी देवा. देवाला साथ घ्यायचा, काही वेळेस मवर जायचं याजसाठी देवा असं, काही वेळेस याजसाठी देवा असं असं. पुन्हा तुझी चरण कसं घ्यायचं, तुझी निसा तुझी चरण धदनी सेवा साम म मध्ये आकार सेवा आ इथं काय केलंय? ध म ग, पण ग शुद्ध केलं. आ साधवया म म ग सा म ग सा. हं? हे दोनदा घ्यायचं. पुन्हा ध्रुपद काय? हरिनाम कीर्तन संताचे पूजन. मग तिथं त्याच्या आधी बी आकार घ्यायचा. आ हरिनाम साग म ध ध म ग सा हरिनाम संकीर्तन कीर्तन सा सा म ग सा नी संताचे निसाधनी पूजन सा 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 किंवा पूजन पूजन सा म म ध म ग सा. माझा ध्रुपद काय? घालू लोटांगण निसाध निसा म म. पुन्हा आकार ध म ग आ कसं ते निसाध निसा म म ध म ग घालू लोटांगण महाद्वारी मम ग म मम ग सा मम ग सा म ग सा. परत पुन्हा ध्रुपद. मग हे माहिती हरिनाम संकीर्तन संताचे पूजन. हं? मग याचं आता ती तिसरं चरण आहे बघा. आनंदी निर्भर असो भलत्या ठाई. आनंद कसं घ्यायचं? आनंदे निर्भर सागम सागम ध सागम ध म ध ध पण एक मिनिट हा. साग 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 म ध म ध ध नि ध प इथवर आनंदे निर्भर असो बोलते असो काय करायचं? प प ध प म बलते ठाई मग ग म म आनंदे निर्भरा. इथं नी कोमल घेतला, नी कोमल आणि प घेतले, ऍड केले. हा आनंदे निर्भरा असो बलते ठाई. पुढं मग सुख सुख दुःख निसाधनी सुख दुःख नाही सामम नाही दम ग ग शुद्ध नाही चाड मा मम ग सा ग मम ग सा म ग सा. हं? सुख दुःख नाही चाड मा पुन्हा मग हरी नाम आकार आ द्रुपद घ्यायचं पुन्हा. पुन्हा मग त्याच्या अजून एक कडू आहे बघा, म्हणजे अभंग ही पाच चरणाचा आहे. मग पुढे अजून कडू कडू कोणता आहे?
आणि कसायास साग मध मध ध नि ध म नि नि कोमल प घ्यायचा हा. आणि कसायास नकरी नकरी पद प नकरी नदरी मम ग नदरी आस ग म म. बस. पुन्हा मग त्याचं त्याचं पुढलं कडवं काय? आणि कसं आहे असं न करी नरी होई न उदास सर्व आहे हा, किंवा हो उदास हो हो होई होई न उदास निसाद निसा मम होई न उदास हे नमग सर्व सर्व भावी मम ग सा म ग सा. ओके. पुन्हा मग ध्रुपद घ्यायचा हरिनाम कीर्तन साग मध घ्यायचा आकार घ्यायचा. मग आता शेवट चरण काय? मोक्ष आम्हा घरी कामारीती दाशी. मोक्ष आम्हा घरी कामारी ते दासी. मग कसं साग मध द नि नि काय केलंय? मोक्ष आमा मोक्ष आमा साग मध मध साग मध मध मोक्ष आमा ग घ परत हा. मोक्ष आमा ग री रीला काय करायचं? ध नि नि ध नि नि. मग कसं रीला काय करायचं? ध तर कोमल आहेच, पण पहिलं नी कोमल घ्यायचं, पुन्हा नी शुद्ध री मग पुन्हा कामारी ते. मग कामारी ते मधलं पहिलं नी शुद्ध आणि दुसरं कोमल. कामारी ते नी नी ग म ग नी नी ध म ग नी नी ध म ग कामारी ते दासी. ओके. मोक्ष आमा मोक्ष आमा घरी कामारी ते दासी. पुन्हा मग होय ऐसे निसाधनी होय ऐसे सांगू तुका म्हणे निसा निसाध निसा म म ध म ग म म ग सा म ग सा. मग पुन्हा आ साग मध हरिनाम संकीर्तन संताचे पूजन. मग पुन्हा डबल ध्रुपदाचं उत्तरात घेऊन म्हणजे घर लोटांगण घेऊन पुन्हा डबल मग हरिनाम आ हरिनाम संकीर्तन संताचे पूजन. मग शेवट ते असती संताचे पूजन निसा निसा ध निसा सा निसा ध निसा सा संताचे पूजन संताचे पूजन. अशा प्रकारे ही स्वर मालिका आपण समजून घेतली. आता टाळ घेऊ समजून. स्वर मालिका पाहिली आता आपण टाळ पाहूयाचा. मग कसं सुरू करायचा?
हम्म, आ घेईन मी जन्म याजसाठी देवा. त्या देवा म्हणल्यानंतर आ करते सागमध. हा घेईन मी जन्म याजसाठी देवा. मग देवा शब्द कुठे येते? त्या सागमध, सागमध सहित एक दोन तीन चार पाच पर्यंत. कसं? घेईन मी जन्म याजसाठी देवा, घेईन मी, घेईन मी सात आठ, घेईन मी जन्म, जन्म एक पाच, याजसाठी, यासाठी सात आठ, याजसाठी देवा. एक ते पाच देवापर्यंत देवा. घेईन मी जन्म याजसाठी देवा. ते देवा म्हणजे असा मध्ये घ्यायचं. घेईन मी जन्म याजसाठी देवा. मग ज्या वेळेस आपल्याला अंतर माहिती त्यावेळेस मग सागमध घ्यायचं नाही. हा याजसाठी देवा. मग लकडो आहे तुझी चरण सात आठ, तुझी चरण सेवा, सेवा आणि आकार धमग सहित एक ते पाच पर्यंत सेवा, एक ते सहा पर्यंत घ्या. सेवा साधावया, साधावया आठ ते पाच पर्यंत. तुझी चरण सेवा साधाव, सात मात्र मुख मुख सोडायची. साधावया हरिनाम सं सात आठ, हरिनाम संकीर्तन संग साडेआठ टाकायचं. कीर्तन कीर्तन एक ते पाच, संताचे सात आठ, संताचे पूजन, पूजन देवाचं घेतलंय पूजन, सागमधमध्ये घ्यायचं पूजन हरिनाम संकीर्तन संतांचे पूजन. पुन्हा मग घालू लोटांगण, कसं घालू लोटा, लोटांगण म्हटलं घालू लोटापर्यंत सात आठ, घालू लोटा गण, लोटांगण म्हटलं गण आणि ते आकार धमग गण सहा पर्यंत, एक सहा पर्यंत, सात पर्यंत घ्या, काही नाही. गण महाद्वारी, महाद्वारी आठ ते पाच पर्यंत महाद्वारी. पुन्हा मग ते माहिती हरिनाम संकीर्तन संताचे पूजन. आता व्हिडिओमध्ये थोडी स्पीड मी जास्त देतोय, थोडं दमान म्हणायचं. हा हा पुढलं कडू काय आनंदे आनंदे सासा आनंदे निर्भार, आनंदे निर्भार असो निर्भर एक ते पाच असो भलते असो भलते ससा असो भलते ठाई ठाई एक ते पाच आनंदे निर्भार असो भलते ठाई. पुन्हा मग सुख दुःख ससा सुख दुःख नाही नाही आकार असेल डमक असेल नाही शब्द एक ते पाच सहा पर्यंत घ्या सात पर्यंत घ्या. नाही चाड आमा चाड आमा आठ ते पाच पर्यंत. पुन्हा मग हरिनाम कीर्तन घ्यायचं. पुन्हा मग एक अजून कडवायचं चौथं कोणतं आहे आणि सायास सहा सात आठ आणि क सात आठ आणि क सा सायास म्हणलं सा साडेआठला आणि क सायास यास एक ते पाच आणि क सायास न करी न धरी न करी न धरी सात आठ न करी न धरी आस आस एक ते पाच. पुन्हा हरिनाम कीर्तन. मग आता शेवट चरण आहे एक मोक्ष आमाघारी असं आहे का एक दोन तीन चार मोक्ष आमा सात आठ मोक्ष आमाघारी. हम्म कुठं घ्यायचं ती एक ते सहा पर्यंत मोक्ष आमाघारी कामा एक ते पाच पर्यंत घ्या री पण मोक्ष आमाघारी कामारी ते कामारी सहा सात आठ कामारी ते दासी दासी एक ते पाच होय ऐसे सहा सात आठ होय ऐसे सांगू सांगू शब्द एक ते सहा सात पर्यंत हो सांगू तुका म्हणे तुका म्हणे एक ते पाच म्हणजे आठ ते पाच पर्यंत. पुन्हा मग हरिनाम संकीर्तन संताचे पूजन हरिनाम संकीर्तन संताचे पूजन. मग माहिती आहे आपल्याला प्रत्येक व्हिडिओमध्ये जसं ध्रुपदाचा उत्तर म्हणून पुन्हा शेवट ते म्हणायचे मग संताचे पूजन संताचे सात आठ पूजन एक ते पाच संताचे पूजन. आता हे आम्ही जश मग मग पा आ घेईन मी जन्म याजसाठी देवा घेईन मी जन्म, याजसाठी देवा तुझी चरण सेवा साधवया, तुझी चरण सेवा साधव, तुझी चरण सेवा दमन साधवया, तुझी चरण सेवा साधवया, हरिनाम कीर्तन संताचे पूजन, हरिनाम संकीर्तन संताचे पूजन, घालून लोटांगण महाद्वारी, घालून लोटांगण महाद्वारी, हरिनाम कीर्तन संताचे पूजन, हरिनाम संकीर्तन संताचे पूजन, आनंदे निर्भार सोबत ठाई, आनंदे निर्भार असो भलते ठाई, सुख दुःख नाही चाड आम्हा, सुख दुःख नाही चाड घालून लोटांगण महाद्वारी, घालून लोटांगण महाद्वारी, हरिनाम कीर्तन संताचे पूजन, हरिनाम संकीर्तन संताचे पूजन, आणि कसायास न करीन धरी आस, आणि कसायास न करीन धरी आस, होईन उदास सर्व भाव, होईन उदास सर्व भावे, हरिनाम कीर्तन संताचे पूजन, हरिनाम कीर्तन संताचे मोक्ष आमगारी कामरी दासी, मोक्ष आमगारी कामरी दासी, होय सांगू तैसी तुका म्हणे, होय सांगू तैसे तुका म्हणे, हरिनाम कीर्तन. जास्त तसं जरी तुम्हाला उतरलं नाही, कारण त्या लेकरानं खूप सुंदर म्हणलंय, खूप सुंदर. मग आणि त्या ज्यांनी कुणी ही चाल कंपोज केली त्यांना पण कोटी कोटी धन्यवाद. त्यांनी पण खूप छान चाल कंपोज केली आणि मी फक्त प्रयत्न केला. मग आम्ही जशा तसं उतरलो किंवा नाही उतरलो, तुमच्या आम्हाला तुम्ही जे देता ना दाद त्याच्यानुसार आम्हाला आम्हाला कळलं. मग फक्त प्रयत्न केला आम्ही. त्यांनी धन्यवाद दिला, म्हणला आम्ही घेईन मी जन्मी, पण चाल त्यांनी कंपोज केली, चाल माझी नाही आहे. हां, राग रागाची माहिती वगैरे सगळे आपल्याला आहे, पण चाल त्या लेकरांना सुंदर म्हणली, आम्ही फक्त प्रयत्न केला. हा या पण व्हिडिओला आमच्या असंच जास्तीत जास्त प्रेम द्या, जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. असंच भरभरून प्रेम द्या. धन्यवाद.